ए पोरी, अरे झालं का नाही भरणे?
अहो, लाईटच नाही.
लाईट नाही मग इथं लसूण खुरपायचा, जरा गबाळ काढायचं बांधाचं का बसली ताईच?
अहो, म्हणलं लाईट येईन तर मग, पण कायची काही लाईट नाही आली.
अरे तू एक काही कामाची नाही. मला वाटलं आतापर्यंत एवढ्या वेळात सगळं उरकून तू घरी स्वयंपाकाला गेली असशील.
स्वयंपाक करून आले मी.
हायला स्वयंपाकात जाऊ दे, पण इथं वावरात आहे ना बाबाच बसून टाकी तू एक. मग काय लाईट आली की आपलं आप चालू होईन ते सरळ चार कटाव लावून द्यायचं पाणी, वाईन ता हो वाईन.
हा बरं, ते जाऊ द्या. ते कुठं ना काय करून ठेवलंय तुम्ही घरी? ते नाना आले होते घरी, काय तुम्ही त्यांच्याकडून 25,000 रुपये घेतले म्हणे.
काय कुठं ना? हेल कळलं वाटतं हिला.
हा.
हा काय 25,000? कोण नाना?
कोण नाना? अहो, ते नाना रिटायर झाले, ते म्हणे पैसे आले होते माझे, मी 25,000 रुपये दिले. आणि काय जमिनीचा घोटाळा करून ठेवलाय तुम्ही?
अरे लबाड माणूस आहे त्यो, आयुष्यभर पैसे खाल्ले, इथं गावात येऊन खायला लागलाय पैसे. काय ना 25 आणि कायचं काय मला माहितीच नाही काय.
हे बघा, जर तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले असेल ना तर देऊन टाका. उगाच भांडणं त्यांना नको, घरी रोज लोक येतात अहो.
अरे नाही घेतले बाई पैसे, माझा विश्वास ठेव. बापा विश्वास आहे का शेजारी विश्वास आहे तुला? हा.
अहो तात्या, तुम्हाला पटायला पाहिजे. तुम्ही एका माणसाला फसवलं ते 10 जणांना सांगन. अहो, सगळं गाव आपल्या घरात तू तू करीन. एका दिवशी मला तर असं वाटतं पर आपल्या गावातून काढून देतील.
अगं लबाड आहे तो माणूस, काय नाही केलं मी. तो विश्वास आहे, मी त्याला नानाच्या नावाची चिठ्ठी ठेवतो आणि जिरीचा जीव देतो मी आता.
अहो, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
जाऊ का विहिरीत मग मी?
नका नका, नसून केलं मग तुम्ही काही.
आणि मग अरे लबाड आहे.